नेतवड तालुका जुन्नर जिल्हा पुणे येथील शाळेत तसेच अंगणवाडी केंद्र येथे जंतनाशक गोळ्यांचे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वाटप करून चावून खाण्यासाठी गोळ्या देण्यात आल्या. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी doctor Kavita Sathe madam, ASHA worker Gaikwad ताई तसेच योगा ट्रेनर सोपान फोडसे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सचिन गायकवाड, मुख्याध्यापक भानुदास बटवाल सर, सहशिक्षक बनकर सर तसेच अंगणवाडी सेविका बटवाल मॅडम व संते मॅडम या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होत्या.
जागेवर बस, पाणी पी.
पाणी पी.
पाणी पी.
त्याच्यानंतर नाश्ता केलाय का?
बारीक चावून खा.
मी काल सांगितलं होतं नाश्ता करून ये म्हणून सरांनी.
जा, चावून खा आणि
बारीक चावून खा.
जागेवर जागेवर तिकडे कुठे झाला? अर्थ गोळी खा आणि मग जा पाणी प्यायला.
राहू दे थोड्या वेळाने.
पूर्ण गोळी खाऊ द्या, चावून खा पूर्ण आणि मगच पाणी प्या, लगेच पाणी नका पिऊ.
आणि मग पाणी.
नाश्ता करून आली ना?
चावून खा.
आजारी आहेस का? मी कविता दौड, डॉक्टर कविता दौड, उपकेंद्र नेतवड येथे कार्यरत असून आज दिनांक 13 फेब्रुवारी आज आपण राष्ट्रीय जंतनाशक दिवस साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद नेतवड येथे आपण सर्व मुलांना जंताची गोळी देत आहोत. तर या जंताच्या गोळीपासून मुलांचे म्हणजे शारीरिक जे वाढ विकास वगैरे आहे याच्यावर जे परिणाम होतात जंतामुळे ते रोखण्यास मदत होते. आणि
साधारण किती वर्षापासून किती वर्षापर्यंत देता तुम्ही आत्ता?
आम्ही हे 1 वर्षापासून तर 19 वर्षापर्यंत सध्याची मोहीममध्ये गोळी देत आहोत सर.
सर्वांनी खाल्ली चालते का?
हो हो, सर्वांनी घेतली तरी चालते, ही प्रॉब्लेम नाही काय. आणि तर आजच्या दिवशी सर्वांना एक एक अल्बेंडाझोल म्हणजे जंतनाशक गोळी दिल्या जाईल. ही गोळी सर्वांनी चावून खायची आहे, त्याच्यानंतरच पाणी प्यायचं आहे. आणि परत जे राहिलेले विद्यार्थी असतील त्यांना 20 तारखेला आपण ही जंतनाशकची गोळी परत देऊ. यामुळे काय होईल, जे तुम्ही जेवण वगैरे करतात, बाहेरचे फास्ट फूड वगैरे खातात, गोड वगैरे खातात, त्यामुळे काय होतं, आपल्या पोटामध्ये जंताचा प्रादुर्भाव होतो, जंत वाढायला लागतात. त्याच्यामुळे आपलं कुपोषण म्हणजे लहान मुलांना जे जेवण देतोय आपण तो आहार व्यवस्थित पचत नाही आणि कुपोषणास म्हणजे मुलं कुपोषणाला बळी पडतात. त्यामुळे काय होतं, आपण हे दर 6 महिन्याला जंतनाशकची गोळी देतो, त्याच्यामुळे जे पोटातील जंत असतात ते मृत्यू म्हणजे त्यांची साखळी ब्रेक होते. ठीक आहे. आता सर्वांना सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांना गोळी देणार आहे जंताची आणि सर्वांनी चावून खायची आहे. ठीक आहे.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी मारुती ढोले, येणेरे. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.